इथं का?
एक minute. Hello, audio check, audio check, audio check. Hello, audio check.
सुरू करूया. नमस्कार. डॉक्टर मुंगेकरजी, सुरेश शेट्टीजी, प्रतिभाताई शिंदे आणि आपले सर्व पत्रकार बंधूंनो, आज काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्या समितीने काही जनसंघटनांच्या प्रतिनिधींशी आज एक बैठक ठेवली होती. त्या बैठकीचं संयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षा प्रतिभाताई शिंदे यांनी केलं होतं. जाहीरनामा समितीचे सन्माननीय सदस्य डॉक्टर भालचंद्र मुंगेकर आणि माजी मंत्री सुरेशजी शेट्टी हे माझ्याबरोबर या डायलॉगमध्ये उपस्थित होते. समितीचे दुसरे दोन सदस्य विजयजी वडेट्टीवार आणि नितीनजी राऊत हे आज उपस्थित राहू शकले नव्हते. त्यांनी त्यांच्या काही कारणामुळे ते आज मुंबईला येऊ शकले नव्हते म्हणून त्यांनी कळवलं होतं. जवळजवळ दोन तासाच्या वर निमंत्रित जनसंघटनांनी, ज्यांनी यापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीबरोबर या इलेक्शनच्या कामामध्ये सहभाग घेतला होता, या देशातील केंद्र सरकारची हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल रोखण्याकरता, संविधान वाचवण्याकरता, आरक्षण वाचवण्याकरता, समानतेचं आणि विविधतेचं वातावरण वाचवण्याकरता या सर्व जनसंघटनांनी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या बरोबर, इतर मिक्ष मित्र पक्षांच्या बरोबर खांद्याला खांद्या लावून लोकसभा निवडणुकीमध्ये सहभाग घेतला होता. अनेकांनी व्याख्यानं दिली, कोणी जाहीरनाम्यामध्ये मदत केली होती. त्या संघटनाची पुन्हा रिकनेक्ट करून त्यांचे या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीकरता काही मुद्दे जे जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट होतील अशा आशयानाची ही मीटिंग पार पडलेली आहे.
आम्हाला वाटतं की आता निवडणुका कदाचित पुढे गेलेल्या आहेत, त्यामुळं अशीच एक बैठक पुण्याला आणि एक नागपूरला घेण्याचं प्रयोजन आहे आणि यातून जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये कसा प्रतिबिंबित होईल याचा आमचा हा प्रयत्न आहे. पहिल्यांदा काँग्रेस पक्ष अंतर्गत चर्चा करून एक जाहीरनाम्याचा मसुदा तयार करेल आणि त्यानंतर आमचे मित्रपक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या सगळ्यांची मिळून आणि त्यातील ज्या इतर काही पक्ष आहेत, मित्रपक्ष आहेत, त्यामध्ये कम्युनिस्ट पार्टीज असतील दोन्ही, शेतकरी कामगार पक्ष असेल, समाजवादी पक्ष असेल, अनेक संघटना, राजकीय पक्ष आहेत, संघटना आहेत, त्यांच्याबरोबर वार्तालाप करून, त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही एक सर्वसमावेशक जाहीरनामा सादर करायचा प्रयत्न करू. आजची बैठक जवळजवळ दोन तास चालली होती. उपस्थित जनसंघटनांनी त्यामध्ये सादरीकरण केलं, आपले मुद्दे मांडले, अतिशय महत्त्वाचे मुद्दे पुढे आले आणि त्या मुद्द्याचा आता आम्ही आंतर कमिटीमध्ये विचार करून, कंप्लायन्स करून आणि एक जाहीरनामा तयार करायचा प्रयत्न करणार आहोत. संघटनांची नावं वाचायची काही काही गरज आहे?
Don't don't don't
हो, ठीक आहे. मग संघटना होत्या आपल्याला याबद्दल काही विचारायचं असेल तर आम्ही ते
उद्या जोडे मारो आंदोलन आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं.
आता याच्यावर काय विचार, आधी याच्यावर विचार, मग नंतर घेऊ.
पहिला मॅनिफेस्टो.
सर, हिंदी में हिंदी में बोल दीजिए, आज जो आपकी मीटिंग हुई है उस पर एक
काय नाही, पुण्याच्या आणि नागपूरच्या बैठकीचा प्रस्ताव आत्ताच इथं आलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर विचार करून कधी घ्यायचा ते ठरेल. पण जितका जास्तीत जास्त सर्वसमावेशक आणि तळागाळातल्या संघटनांचं, एन जी ओंचं आणि जे लोक काम करतात त्यांचे जर काही विचार पुढे आले आणि त्यांना आम्हाला स्थान देता आलं तर आम्ही प्रयत्न निश्चित करणार आहे.
महत्वाचा मुद्दा काय असणार आहे सर? एवढ्या सगळी अगदी दोन तास मीटिंग झाली, त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा असा कोणता पुढे आलाय?
कुठ नाही नाही आता त्याबद्दल काय बोलता येणार नाही. जेव्हा आमचा जाहीरनामा स संपूर्ण जाहीरनामा तयार होईल त्यावेळेला एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी सांगू. आता या चर्चा चालू असताना चर्चेबद्दल काही सांगणं योजित होणार नाही.
बाबा, जाहीरनाम्याची दिशा काय असेल? सगळ्यांची बोलताय तुम्ही, त्यांच्या भावना काय की कुठल्या मार्गाने हा जाहीरनाम्याचा आराखडा जावा?
हे पहा, असं एकंदरीत जे आमचं मॅन्डेट आहे, महाराष्ट्र सरकारनं आज राज्याचं अगदी वाटोळं केलेलं आहे. आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डर, शांतता आणि सुव्यवस्थेचे बोजवारा वाजलेला आहे. रोज नवीन नवीन घटना तयार होत आहेत. त्यामुळे सरकार लवकरात लवकर कसं जाईल याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आणखी काही दिवस आपल्याला सत्तेत राहता येईल का म्हणून निवडणुका पुढे ढकलायचा प्रयत्न मोदी सरकारचा चाललेला आहे, आपण पाहिलेला आहे. निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला होतील. काय कुणाला राष्ट्रपती राजवट आणायचं असेल तर ते काय करायचं, तुम्हाला जे काही संविधानिक उपाय तुमच्याकडे तुम्ही आणा. पण आज आम्ही आमच्या बाजूनी, महाविकास आघाडीच्या बाजूनी बी तयार आहोत की जनतेसमोर एक आश्वासन देऊन पुढे गेलं पाहिजे की ही जी गेली दहा वर्ष वाया गेलेली आहेत आपली, त्यात आमचं सरकार जरी असेल त्यावेळेला कोविड होता, आम्हाला काही फार विशेष करता आलं नाही, कोविडशी लढाई द्यावी लागली. पण दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस आल्यापासून जे राज्य अधोगतीला लागलेलं आहे, आज दरडोई उत्पन्नामध्ये एकेकाळी पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राचा नंबर आज अकरावा आलेला आहे. विधिमंडळामध्ये अर्थमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे आणि नवीन ताजे आकडे आले तर माझ्या माहितीप्रमाणे तो आणखी खाली गेलेला आहे. तर त्यामुळं ही सगळी परिस्थिती आपल्याला बदलायची आहे. अत्यंत भ्रष्टाचारानं तयार झालेलं, पापात तयार झालेलं राज्य आहे आणि भ्रष्टाचाराची सीमा ओलांडलेली आहे. ते राज्य आम्हाला घालवण्याकरता लोकांना काहीतरी आश्वासन आम्हाला द्यावं लागेल की आम्ही कसं बदलणार आहोत आणि पूर्ववत महाराष्ट्राचे गतवैभव आम्ही कसं प्राप्त करून देणार आहोत त्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
तर लोकसभेमध्ये संविधान धोक्यात आहे हा मुख्य मुद्दा होता आणि त्याला तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा लोकांनी दिला. संविधान वाचवण्यासाठी आपल्या जागा सुद्धा जास्त आल्या. त्याच पद्धतीनं विधानसभेसाठी पण असाच काही मुद्दा असणार आहे का? आणखी नवीन मुद्दे काही?
तो नक्कीच असणार आहे, कारण का ही मानसिकता आणि विचारधारेच्या बरोबर लढाई आहे. ज्या मानसिकतेतून संविधान बदलायची मानसिकता झाली ती अगदी आठवत असेल आपल्याला, वाजपेयी सरकार आलं तेव्हा त्यांनी एक committee to review the Indian constitution नेमली होती. पण त्यांचा हा आर एस एसचा मूलभूत विचार आहे की हे आम्हाला संविधान मान्यच नाही आहे. म्हणजे अगदी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपण जर पाहिलं असेल तेव्हा संविधान समितीचं गठन झालं त्यावेळेला देखील त्यांच्या मुखपत्रात म्हटलं होतं की याची काय गरज आहे, आपल्याकडं मनुस्मृती आहे, आपल्याकडं आणखी काय काय आहे. ती ही लढाई आहे ती मानसिकतेची आहे, कारण यांना कधी संधी मिळेल त्यावेळेला हे संविधान आमचं संपून टाकतील. म्हणून हा लोकसभेचा मुद्दा आहे, विधानसभेचा मुद्दा आहे, असं काही नाही आहे. ही लढाई मानसिकतेची आहे. या लोकांना पुन्हा वर्णव्यवस्था परत आणायची आहे, त्याबद्दल ही लढाई आहे.
मविआ भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्राचा वादा जनतेला करणार का या जाहीरनाम्यातून?
नाही, आता जाहीरनामा होईल तेव्हा आम्ही सांगू तुम्हाला, आत्ता सांगणार.
व्हाईट पेपर आम्ही डिक्लेअर, त्याच्या अगोदर व्हाईट पेपर
सर सर मराठीत पहिलं बाकीचे प्रश्न पण घेऊया.
मला व्हाईट पेपरचा
उद्याचं महाविकास आघाडीचं जे आंदोलन आहे, मोर्चा आहे, त्याला सरकारकडनं परवानगी देण्यात येत नाहीये. गेटवे ऑफ इंडियापासून निघणार आहे. जर का परवानगी नाकारली आहे, तशीच परिस्थिती आली, तुम्ही मोर्चा काढणार का परवानगी नसताना?
हे पाय, हा निर्णय तिन्ही पक्षाचे नेते मिळून घेतील, पण जोपर्यंत मला माहिती आहे की सरकारने कितीही विरोध केला, अडथळा आणला, परवानगी नाकारली तरी आम्हीही करणार, पण अंतिम फैसला हा तीन पक्षाची समन्वय समिती घेईल.
पण जसं गेल्या वेळेला झालं, शरद पवारांनी स्वतः ट्विट करून कोर्टाचा दाखला देऊन करू नये बंद असं आवाहन केलं, तसंच जर का काही कायदेशीर बारकावे सांगून सांगितलं तर पुन्हा तीच भूमिका घेण्याची वेळ आली तर शरद पवारांना साथ देणार का तुम्ही?
आता मी काय सांगितलं की आमच्या तीन पक्षाची समन्वय समिती याबद्दल उद्याचा अंतिम निर्णय घेईल. पण आमची मानसिकता असं आहे की आम्ही आंदोलन करणार, आमचा हा तो मूलभूत हक्क आहे.
साहेब, राजकीय प्रश्न आहे. अजितदादा म्हणतायत की आम्ही साठ जागा लढवणार आहे आणि पाच जे आमदार आहेत ते आमच्या संपर्कात आहे म्हणतात, त्यापैकी तीन आमदार, चार आमदार हे काँग्रेसचे आहेत, त्यामध्ये किती तथ्य आहे?
तर अजितदादांच्या विधानावर मी काही बोललं पाहिजे असं मला काही वाटत नाही. त्यांची आपसात जी काही मारामारी चाललेली आहे त्यांनी ती आधी सोडवावी. आता त्यांना जेवढे प लोक कुठून घ्यायचे ते घेऊ द्या, त्यांचे कुठे जात असतील ते जाऊ द्या. आम्ही आमचे लो हा जाहीरनामा घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहे, लोकांना आव्हान करणार.
गेल्या Sanjay sir Sanjay last question sir, last गेल्या तिमाहीमध्ये भारताचा जीडीपी सात पॉईंट आठ वरून सहा पॉईंट सात वरती आलेला आहे. प्रचंड मोठी घसरण त्याच्यात झाली. कोणाला जबाबदार धरता? मोदी सरकार, त्याची पॉलिसी की कृषी धोरणामध्ये खराब काम केल्यामुळे झालेलं आहे?
मी can I ask Doctor Mungekar to react on that?
तुमच्याकडनं प्रतिक्रिया.
नाही, मी करतो ना, मी देतो, बोलतो.
नाही नाही ह्याच्यामध्ये आता पहि पहिल्या तिमाहीमध्ये रेट ऑफ ग्रोथ हा सिक्स पॉईंट सेवन पर्सेंट झालेला आहे. त्याचं एक महत्त्वाचं त्याचं एक महत्त्वाचं कारण गेल्या वर्षी कृषी दर हा ओन्ली वन पर्सेंटने झालेला आहे आणि अजूनसुद्धा इथे इंडस्ट्रियलायझेशनने औद्योगिकरण झालं तरीसुद्धा शेतीमध्ये जे बदल होतात किंवा शेतीमध्ये जे काय चढ उतार उतार होतात त्याचं त्याचं प्रतिबिंब रेट ऑफ ग्रोथमध्ये पडतं. आणि दुसरा मुद्दा असा, या सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये विशेषतः फडणवीस दोन हजार चौदामध्ये आल्यापासून शेतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि मोठे मोठे मल्टिप्लेक्स व जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, पण ते प्रोजेक्ट करत असताना ज्या शेती क्षेत्रामध्ये आजही पंचेचाळीस टक्के लेबर फोर्स आहे आणि पंच्याहत्तर टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत, त्या शेतीकडे दुर्लक्ष झाल्याचा परिणाम हा रेट ऑफ ग्रोथवर झालेला आहे.
Earlier they were saying agriculture sector is performing well, industrial sector is not performing well.
मग तुम्ही याला
एक एक
Change,
Modi सरकारच्या धोरणांना जबाबदार.
एक फक्त एक एकच मी सांगू इच्छितो की हा जो
changing.
राष्ट्र होऊ का हे सरकारने लोकांना सांगितलं पाहिजे.
सर, हिंदी में बताइए कि आज जो मीटिंग थी।
नहीं, मैं हिंदी थोड़ा दो मिनट करता हूँ. आज अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के निर्देश पर महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी ने महाराष्ट्र विधानसभा चुनाव के लिए एक घोषणा पत्र समिति का गठन किया है. आ, मेरे साथ डॉक्टर मुंगेकर जी, सुरेश शेट्टी जी पूर्व मंत्री, पूर्व मंत्री नितिन राउत जी और विपक्ष के नेता विजय वडेट्टीवार जी, हम पांच जनों की ये समिति है. हमें आज हमने इस समिति में जो महाराष्ट्र में जन संगठनाएं हैं, जो एन जी ओज है, जिन्होंने राहुल गांधी की भारत जोड़ो यात्रा से लेकर लोकसभा चुनाव में बहुत ही अहम भूमिका निभाई है, उन जन संगठनाओं की बात सुनने के लिए आज हमारी महाराष्ट्र प्रदेश की उपाध्यक्षा प्रतिभाताई शिंदे ने आज एक जन संगठनाओं की एक वार्ता चर्चा हमारे साथ की थी. बहुत अच्छी बैठक हुई, दो घंटे तक. कई सारी जन संगठनाओं ने, एन जी ओज ने प्रेजेंटेशन दिया, पावर पॉइंट प्रेजेंटेशन दिया, सादरीकरण किया, अपने मुद्दे रखे, लिखित रूप में हमको मुद्दे बताए. तो बहुत अच्छी तरह से उन्होंने अपनी बातें यहाँ रखी है. हमारी कोशिश रहेगी कि इसी तरह से एक जन संगठनाओं के साथ एक चर्चा का सत्र हम पुणे में रखें और एक नागपुर में रखें. अब टाइम टेबल का तो मैं कह नहीं सकता, क्योंकि शायद चुनाव आगे गए तो हमें शायद समय मिलेगा. तो हम इस तरह से एक जनता की आवाज़ सुनकर कांग्रेस पार्टी के एक ड्राफ्ट मैनिफेस्टो तैयार करेंगे और जिसे लेकर हम हमारे जो प्रमुख सहयोगी दल है, जिसमें शिवसेना उद्धव ठाकरे गुट है या एन सी पी शरद पवार ग्रुप है, उनके साथ उन्होंने भी इस तरह की कुछ कोशिश की है, कुछ ड्राफ्ट डॉक्यूमेंट बनाए हैं. उन तीनों को मिलकर हम एक संयुक्त घोषणा पत्रक बनाने की कोशिश करेंगे.
सर, इस मैनिफेस्टो में क्या कुछ प्रमुख मांगे आप लोग उपस्थित करेंगे, क्योंकि कई साल से?
क्योंकि आज ये पहली बैठक जनसंगठनों के साथ हुई है, फिर कांग्रेस पार्टी के नेताओं के साथ होगी, शायद पुणे में बैठक करेंगे, नागपुर में बैठक करेंगे. ये तो प्रक्रिया है और जिलावार तो शायद नहीं हो पाएगी, तो करना चाहेंगे लेकिन इतना आसान नहीं है. हम सबसे हमने इनपुट मंगाए हैं कि आप हमें भेजिए इनपुट, आपको जो लगता है प्रमुख चीज़ें जो आपको लगती है कि जो हमें समावेश करना चाहिए, करेंगे हम.
सर, छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा खंडित होने पर कल खुद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने माफी मांगी, उसके बावजूद विपक्ष ने आंदोलन जारी रखा है. तो अगर मुख्य उन्होंने माफी मांगी है तो फिर सियासत क्यों?
ठीक है, कल मुंबई प्रदेश कांग्रेस ने काफ़ी आंदोलन किया था, मोदी माफी मांगो आंदोलन था, जिसके चलते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने जनता की माफी मांगी है जो हादसा मालवण में हुआ है. लेकिन हमारी मांग है कि इस पुतले के स्थापना करने में जो भी भ्रष्टाचार हुआ है, क्या कोई टेंडर हुआ था, कौन से शिल्पकार को देना है, क्या कोई आर्किटेक्ट्स की और एस्थेटिक्स संभालने के लिए जो समिति होती है हमेशा पुतले की, उसकी कोई घटना गठन हुआ था, ये पुतले का मॉडल किसने बनाया, किसने अप्रूव किया, इसके बारे में कोई भी सत्यता सामने आई नहीं है। और इसमें हमारा आरोप है कि इसमें बहुत बड़ा भ्रष्टाचार हुआ है, भाई भतीजावाद हुआ है। ये जो शिल्पकार था, ये चौबीस साल का शिल्पकार था, उसको ज़्यादा कोई बड़े पुतले बनाने का अनुभव नहीं था। ये पुतला ब्रॉन्ज का कास्ट पुतला था, लेकिन इसको पता नहीं थ्री डी प्रिंटिंग के माध्यम से किस तरह से किया गया, जगह पे जाके उसको नट बोल्ट से जोड़ा गया। तो ये तो इसमें बहुत सारे प्रश्न हैं। और हमारी सबसे बड़ी मांग है कि ये महाराष्ट्र की और देश की अस्मिता का सवाल है। तो जिस किसी ने भ्रष्टाचार किया है, जिसने कोई लापरवाही बरती है, उसको एक कमिटी के माध्यम से या जवाबदेही निश्चित की जाए। Responsibility should be fixed and the guilty person should be punished. अगर वो पॉलिटिकल व्यक्ति है तो उसे अपने पद से इस्तीफा देना पड़ेगा। इस तरह से लापरवाही छत्रपति शिवाजी महाराज के साथ हम बर्दाश्त नहीं कर सकते।
यानी सिर्फ माफी से काम नहीं बनेगा।
देखिए, माफी मांगी है, ठीक है. अभी मैंने देखा कि पहले अजीत पवार ने मांगी माफी मांगी, फिर मुख्यमंत्री ने माफी मांगी, फिर प्रधानमंत्री ने माफी मांगी. अभी देवेंद्र फडणवीस जी शायद नहीं समझते कोई माफी मांगने की गरज नहीं है, तो उनका निजी मुद्दा है. लेकिन देखिए, माफी मांगने से बात नहीं बनेगी. आप जिस तरह से भ्रष्ट कारभार यहाँ महाराष्ट्र में कर रहे हैं, भ्रष्ट प्रशासन चल चला रहे हैं, इसी के तहत ये सब हुआ है. तो हम चाहते हैं कि आप जवाबदारी फिक्स कीजिए.
सर, कल जिस प्रकार से मुंबई में आप लोग संयुक्त द्वारा उनको मारो आंदोलन का कार्यक्रम प्रोटेस्ट घोषणा किया गया, लेकिन पुलिस की तरफ से अभी तक कोई परमिशन या क्या अगर परमिशन नहीं मिलता तो आप लोग क्या?
देखिए, मैंने जैसे कहा कि ये एक तारीख को कैसा आंदोलन होगा, इसका अंतिम फैसला तीन दलों का समन्वय जो कमिटी है वो करेगी.
सर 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 पण यावरून राजकारण होतं असं वाटतंय का?
लेकिन अगर परमिशन, सर एक और सवाल जानना चाहेंगे चौहान सर,
कारण आता तुम्ही म्हणता की मोदींनी माफी मागितली तर आता राहुल गांधींनी पण माफी मागायला पाहिजे सावरकरांबद्दल.
काही संबंधच नाही त्याचा. हा मुद्दा महाराष्ट्रातला मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विडंबनाचा आहे. तो मुद्दा आता भरकटवू नका. मोदींनी काल माफी मागताना पण राजकारण केलं.
सशर्त माफी.
सर, कल जिस प्रकार से प्रधानमंत्री ने माफी मांगा, उसके बाद प्रधानमंत्री कह रहे जिस प्रकार से सावरकर, वीर सावरकर का अपमान राहुल गांधी करते, क्या राहुल गांधी माफी मांगे उनके
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर.
देखिए, ये मुद्दा हमारे लिए मुद्दा है, जो मालवण में घटना घटी उसका मुद्दा है.
आप
उसको आप भटकाने की कोशिश मत कीजिए. प्रधानमंत्री अगर भटकाने की कोशिश कीजिए, अगर सावरकर जी की बात करें, अलग से बात हम करेंगे.
सर, वही अजीत पवार कह रहे हैं कि कांग्रेस के पांच विधायक जो है इनके संपर्क में है, आपको इस पर क्या लगता है?
सर, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री माफी मागतायत.
जिस प्रकार से अजीत पवार दावा कर रहे हैं।
देखिए, वो अपने देखिए ठीक है, उन्होंने जो भी दावा किया है, उनकी पार्टी है, वो दावा कर सकते हैं. मैं समझता हूँ कि अपनी पार्टी बचाने की कोशिश करें तो अच्छा रहेगा.
सर, फडणवीसांनी अजूनही माफी मागितली नाहीये.
धन्यवाद. बस बस, मैंने बताया उसको. झालं.
Sir, Fadnavis sir, Fadnavis.
Thank you, thank you. चला, कल दिया, कल मैंने बहुत दिया, कल बहुत दिया.
<laughs>